आपण पाहत आहात Satyadarshan.
रेशन कार्ड धारकासाठी नवीन नियम लागू. सोलापूरसह अन्य भागातील रेशन कार्ड धारकासाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तुम्ही या अगोदर तुमच्या स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येत असलेले धान्य या महिन्यात न घेतल्यास ते धान्य तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये दिले जात होते. पण आता सरकारकडून हा नियम बंद केला आहे. म्हणजे आता तुम्ही ज्या महिन्याचे धान्य त्याच महिन्यात घेतले पाहिजे, अन्यथा तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये धान्य मिळणार नाही, असा नवीन नियम अन्न व नागरी पुरवठा खात्याकडून राबविण्यात आला आहे. यामुळे उर्वरित अन्नधान्याचा होणारा काळाबाजार रोखणे शक्य होणार आहे. अन्न नागरी पुरवठा विभागाकडून राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना काही महत्त्वाच्या सूचना परिपत्रकाद्वारे पाठवण्यात आल्या आहेत. शिधापत्रिका धारकांना प्रति व्यक्ती 2 किलो गहू व 3 किलो तांदूळ देण्यात येत आहे. मात्र एकाच वेळी लाभार्थी धान्य घेऊन जात नाही, ज्या कारणाने लाभार्थ्यांना पुढील महिन्यात 7 दिवसाच्या आतमध्ये मागील महिन्याचे धान्य मिळत होते. अशी परवानगी दुकानदारांना सरकारने दिली होती. परंतु या कारणामुळे शिल्लक अन्नधान्याचा साठा व तसेच अतिरिक्त धान्याचा साठ्याची बेरीज करण्याचे काम यापूर्वी रेशन विक्रेत्यांना करावे लागत होते. या कारणाने याचा गैरफायदा घेऊन यातून संबंधित स्वस्त धान्य दुकानदार काळाबाजार करीत होते. दरम्यान नवीन नियम लागू करण्यापूर्वी राज्यस्तरीय बैठका घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये स्वस्त धान्य वितरणातील त्रुटीबाबत चर्चा करण्यात आली आहे. चालू महिन्यात लाभार्थ्यांची धान्य घेण्याचे राहिले असेल ते धान्य घेण्यासाठी पुढील महिन्याच्या 7 तारखेपर्यंत मुभा देण्याऐवजी त्याच महिन्यात धान्य घेण्यासाठी सक्ती करण्यात यावी असे ठरले.